एक काळ होता जेव्हा मुंबईची वाटचाल संथ झाली होती. कोंडी, गर्दी आणि न संपणारी वाट बघणं. पण मग एक नवी दिशा ठरली. सप्टेंबर 2024 पहिलं पाऊल उचललं गेलं, न्यू वाशी क्रीक ब्रिजच्या तीन मार्गिकांचं लोकार्पण. या प्रकल्पाने कोकणला आणि मुंबईला एक नवीन गतीने जोडलं. ऑक्टोबरमध्ये समृद्धी महामार्ग पूर्णत्वास येणार आहे. नागपूर ते मुंबई, महाराष्ट्राची दोन महत्वाची हृदयं आता जवळ येणार आहेत. नोव्हेंबरची वाट पाहत आहे मेट्रो 3. आरेपासून बीकेसी पर्यंत धावणाऱ्या या मेट्रोमुळे मुंबईकरांची नाळ शहराच्या हृदयाशी जोडली जाईल. आणि डिसेंबर, सांताक्रूज चेंबूर लिंक रोड व कोस्टल रोड आता लोकांच्या सेवेत येणार आहे. मुंबई आता आणखी सुलभ, आणखी जवळ येणार आहे. 2025चं स्वागत करताना फेब्रुवारीत न्यू वाशी क्रीक ब्रिज पूर्णपणे खुला होईल आणि मार्चमध्ये नवी मुंबई विमानतळाचं स्वप्न सत्यात उतरेल. जूनमध्ये मेट्रो 3चा फेज 2 आणि ई-वे मिसिंग लिंक महाराष्ट्राच्या प्रगतीला गती देईल. ही प्रगती साध्य झाली आहे देवाभाऊंच्या दूरदृष्टी असलेल्या नेतृत्वामुळे. महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचं ध्येय आणि संकल्प अविरत आहे.